माझं नाव प्रशांत वसंत कुंदे, राहणार निफाड, जिल्हा नाशिक. गेल्या सात वर्षापासून मी डाळिंब क्षेत्रामध्ये आलो आहे. मी एक नोकरी करून शेती करतो. माझा उदरनिर्वाह शेती प्लस नोकरी. आणि गेल्या पाच वर्षापूर्वी माझा अनुभव शेती, माझा द्राक्ष बाग तोडण्याकडे कल झाला होता. त्याच्यानंतर मी डाळिंब लावले. डाळिंब डाळिंब तोडण्याचा पण कल झाला. मी त्रस्त झालो होतो इतर मार्केटला माल नेऊन, कारण माझ्यासारख्या व्यक्तीला एवढी हॅरेसमेंट सहन झाली नाही. आणि पिळवणूक, शेतकऱ्याची पिळवणूक, माझ्या डोळ्यातनं पाणी आलं होतं एक वेळेस, एवढी पिळवणूक झाली इतर मार्केटमध्ये. तीन वर्षापूर्वी मी चौधरी साहेबांना कॉन्टॅक्ट केला होता मोबाईलवरती, पण मी पुण्यापर्यंत माल पोहोचू शकलो नाही. योगायोग असा की मागच्या वर्षी चौधरी साहेबांनी नाशिकमध्ये चालू केलं आणि माझा एक माल फक्त बाहेरच्या मार्केटला गेला आणि तोच दुसऱ्या दिवशी माल इकडे आला. त्या मालामध्ये मला भरपूर जवळपास एक लाख रुपयाची तफावत झाली एका दिवसामध्ये.
एका दिवसात.
तोच माल निम्म्या गल्ल्या त्या खुडल्या, निम्म्या त्या खुडल्या, एका दिवसात मला लाख रुपयाचा चालू बसलेली. आणि मागच्या वर्षीपासून जशी कॉन्स्टंट ठेवले ते चौधरी साहेबांच्याच मार्केटला, आणि इथली पारदर्शकता बघता आणि पेमेंटची आणि शेतकऱ्यांची सुविधा आणि शेतकऱ्यांच्या बद्दल जी कळ कळकळ आहे चौधरी सरांना, आणि ते वेळोवेळी युट्यूबमधनं सांगता माल तुम्ही वेळोन आणा, हे आणा, ते अत्यंत महत्वाचं आहे. शेतकऱ्यांनी ते शिकलं पाहिजे. आणि दुसरं गोष्ट अशी की ते बांधावर जाऊन शेतकऱ्यांना अनुभव सांगतात, तुम्ही माळ असा करा तसा करा. त्याचं फुल खूप खूप मोठं मोलाचं त्यांचे आभार. शेतकऱ्यांना दोन पैसे त्यांच्या वाट्याला दिले. आता मागाशी सांगितल्याप्रमाणे काही शेतकऱ्यांना जागेवर चाळीस पंचेचाळीस रुपये मागताय, मार्केटला अठ्ठावन्न रुपये तेरा रुपये किलो मागे म्हटलं तरी त्याला कमीत कमी पंधरा ते वीस हजार रुपयाचा त्याचा फायदा झाला शेतकऱ्याचा, त्याचा उदरनिर्वाह होऊ शकतो. त्याबद्दल मी चौधरी सरांचे आभार मानतो. मंगेश सरांना मी मागे आभार व्यक्त केलेले, पण चौधरी सरांचे एकदा पुन्हा शेतकऱ्यां सर्व शेतकऱ्यांकडनं माझे आभार.
आज साहेब एसबीआय मध्ये रिकरी रिकव्हरी ऑफिसर म्हणून काम करताय.
रिकव्हरी
मला साहेब रिकव्हरी ऑफिसर म्हणून या नात्यानं तुम्ही ज्यावेळेस काही शेतकऱ्यांकडे पण रिकव्हरी करायला गेला असाल त्यावेळेस तुम्ही भरपूर शेतकरी आहात, तुम्ही स्वतः स्वतः शेतकरी, तुम्ही ऑफिसर आहेत, तुम्ही त्यांच्यात काय पाहिलं रिकव्हरी करताना?
हो, बरोबर. स्वतः स्वतः शेतकरी शेतकरी हो.
जेव्हा शेतकरी अडचणीत होते तेव्हा त्यांच्यात काय पाहिलं?
शेतकऱ्यांचं मूल दृष्टिकोन बघण्याचा, शेतकऱ्यांकडे मी जेव्हा जेव्हा रिकव्हरीला जातो, काही शेतकरी असे आहेत माल व्यवस्थित होतोय, काही व्यापारी पळून गेलेत, त्यामुळं त्यांच्याकडे कर्ज भरू शकले नाहीत. असे बरेच असे शेतकरी का मार्केटमध्ये भाव वाढवणं आहे, व्यापारी वेळेवर पैसे देत नाही, एक्सपोर्टचे पेमेंट वेळेवर होत नाही, त्याच्यामुळे पेमेंट न होता एन पी ए जात आहे, त्यांचा परिवार उद्ध्वस्त होत आहे. पण त्याच्या विरोधात आपल्या मार्केटमध्ये दाखवत आहे का शेतकऱ्यांना तात्काळ पेमेंट आहे, एक पाच सेकंदामध्ये पेमेंट चालू केलंय.
चौधरी सरांनी. आणि त्याच्यामधनं जे शेतकरी आता त्यांना शेतकऱ्याला जर दोन पैसे चांगले झाले तर शेतकरी कुठलाही थकीत राहणार नाही. शेतकऱ्यांची हीच भावना आहे, वेळेवरती पैसे झाले पाहिजे, चांगल्या मालाला चांगला भाव भेटला पाहिजे. तीच आपल्याकडे चौधरी सरांच्या मार्केटला डाळिंबाला सगळ्या प्रकारच्या मालाला योग्य तोच भाव आहे आणि योग्य तेच रेट आहे.
मला यातनं एक जाणवतं की मी पण शेतकऱ्याचा मुलगा आहे, साहेब पण शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि आज शेती करतायत. आज दोन टोकाला आम्ही काम करतोय. साहेब नॅशनलाइज बँकेचे एक रिकव्हरी रिकव्हरी ऑफिसर आहेत. जर नॅशनलाइज बँकेचा रेट व्याजदर कमी असून सुद्धा शेतकरी पैसे भरू शकत नाही, एक तर मार्केटमध्ये तो त्रासला गेलेला आहे, त्याला रेट मिळालेला नाहीये, रेट मिळाला तर पैसे टायमिंगला मिळाले नाहीयेत किंवा व्यापारीच पळून गेलेला आहे आणि त्यावेळेस त्याचं खातं एनपीत गेलेलं आहे.
मार्केटमध्ये शंभर बरोबर.
बरोबर. हे नॅशनलाइज मध्ये पाहतोय. जर नॅशनलाइजचे पैसे जर भरू शकत नाही शेतकरी, तर कोऑपरेटिव्ह असेल, खाजगी सावकार असेल, आणि मग त्या लोकांचे पैसे कसे जाणार? खाजगी सावकाराचे पाच पाच टक्के दहा दहा टक्क्याने शेतकऱ्याला पैसे काढावे लागतात आणि त्यावेळेस त्याला बँका पण जवळ करत नाही, ते खातं एनपी मध्ये गेलेलं आहे. मग खातं एनपीत जाऊ नये म्हणून तुम्ही तर तुम्ही प्रयत्न करत होता, पण क्लायमेट असं आलं, बाजारपेठा आताशा मिळाल्या आणि त्यामुळं शेतकरी हातबल झाला आणि त्याच्या डोळ्यातनं पाणी यायला लागलं. त्याची इच्छा होती त्याची इच्छा होती की त्यांनी मुलीच्या लग्नासाठी पैसे घेतले असतील, कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी पैसे घेतले असतील किंवा शेती डेव्हलपमेंटसाठी पैसे घेतले असतील. त्याला एकच पर्याय आहे, त्या काळ्या मातीतनं जे सोनं पिकतंय ते सोन्यासारख्या भावात जर विकलं गेलं तरच त्याचं कर्ज भेटणार आहे. आणि उद्या त्याच्या मुलाचे शिक्षण इंग्लिश मीडियममध्ये त्याला टाकायची स्वप्न आहेत, ते त्याचं स्वप्न पूर्ण होणार आहे, मुलांची लग्न पूर्ण होणार आहे आणि आई वडिलांचे आजार पूर्ण होणार आहे. कारण शेवट प्रत्येकाच्या घरात आई वडील वयस्कर आहेत, त्यांना दवाखाना आहे आणि हे सगळ्या ज्या गरजा आहेत ह्या ज्या गरजा माझ्या शेतीतनंच पुऱ्या करायच्यात. आणि म्हणून मी एक आडत्या जरी असेल तरी माझं पहिलं स्वप्न आहे माझ्या शेतकऱ्याला एका चांगल्या उंचीवर घेऊन जायचं आणि त्या उंचीतून उद्याचं त्याचं स्वप्न पूर्ण करायचं. आणि म्हणून रिकव्हरी ऑफिसर असताना ह्यांना सुद्धा कळतंय, पण शेवट नाईलाज असतो, कायद्याने बांधलेलं असतं, ते सुद्धा नोकरी करतायत, पण नोकरी करताना सुद्धा हे शेतीकडे पाहतायत, शेतीचा उद्योगधंदा पाहतायत आणि शेतकऱ्याला सहकार्याची भावना जेवढी मिळेल तेवढी नक्कीच मला वाटतं जो शेतकऱ्याचा मुलगा आहे तो नक्कीच देत असेल.
शेती शंभर टक्के शंभर टक्के
हीच भावना प्रत्येक जर शेतकऱ्याच्या मुलानं उद्या अधिकारी झाला, उद्या क्लास वन अधिकारी झाला, तर जिथं शेतकरी ज्यावेळेस त्यांच्याकडे एखादं फाईल घेऊन येईन, प्रॉब्लेम घेऊन येईन, त्यांनी पहिल्यांदा आपल्या कुटुंबाकडे पाहावं, माझ्या कुटुंबातून मी कशा पद्धतीने शिकून आलेलो आहे आणि मला माझा शेतकरी किती अडचणीत असतो, त्या शेतकऱ्याला न्याय देण्यासाठी प्रत्येकाने खुर्चीचा वापर केला तर मला असं वाटतंय महाराष्ट्रातला नाही देशातला शेतकरी सुखावेल असं मला वाटतं.
शिकून शेतकऱ्यांचे शब्द ते मालाला जर भाव भेटला तर सर आम्ही पैसे ठेवतच नाही.
व्यापाऱ्यांनी फसवणूक केलेली आहे आणि पेमेंट लेट झालेले शेतकरी, त्याच्यामुळं खाता येत नाही. तिसरी दुसरी गोष्ट हे ने- नैसर्गिक आपत्ती ती सर्वांनाच आहे. पण मुळात व्यापारी आणि मालाला योग्य जर भाव भेटला तर कुठलाच शेतकरी कर्जबाजारी राहणार, तो सुखी राहील, त्याच्या परिवाराला सुखी ठेवेल आणि जनतेला पण सुखी ठेवेल. कर्जबाजारी कुठलाच राहणार नाही शेतकरी. हे शब्द.
हेच हेच अपेक्षा आपण आपल्या मुलांकडनं करूया शेतकऱ्यांच्या, की जे जे व्हिडिओ पाहत असतील, जे जे व्हिडिओ पाहून आपल्या कुटुंबासाठी काहीतरी करण्याचं स्वप्न ठेवत असेल तर त्यांनी स्वतःचं कुटुंब न ठेवता दुसऱ्याच्या कुटुंबासाठी चांगलं करा, त्याचा दुवा आपल्या कुटुंबाला भेटेल.
मी हे सांगणार होतो, सगळ्या शेतकऱ्यांचा दुवा तुम्हाला लागणार आहे. योग्य योग्य वेळी तुम्ही चांगले भाव आणि या मार्केट स्पर्धेत तुम्ही टिकून आहात आणि मोलाचं मार्गदर्शन करता, त्याबद्दल पुन्हा शतशः आभारी तुमचे. नमस्कार, धन्यवाद.
धन्यवाद साहेब. शागीर.